शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगणारे आणि भाजपसोबत युती करूनही आपली मूळ विचारधारा किंचितही न बदलल्याचं वारंवार सांगणाऱ्या अजितदादांवर आता भलतीच अडचण आली आहे. कारण अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार चक्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मंचावर दिसल्या आणि अजितदादांच्या सगळ्या प्रयत्नांवर पाणी फिरलं असं म्हणावं का असा प्रश्न पडला. पण अजितदादांच्या परिवाराचं संघ किंवा भाजप प्रेम असं काही पहिल्यांदाच दिसत नाहीये. पार्थ पवारांचं बहुचर्चित ट्विट, लोकसभेत संघानं सुनेत्रा पवारांच्या बाजूनं प्रचार करण्याची दाखवलेली तयारी आणि आता संघाच्या मंचावर दिसणाऱ्या सुनेत्रा पवार, असं बरंच काही आतापर्यंत घडलेलं आहे. पण हे सगळं खरंच अजितदादांच्या नकळत होतंय का, की या अजेंड्यामागे अजितदादा आहेत आणि ते या माध्यमातून नेमकं काय साध्य करू इच्छित आहेत तेच सगळं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की बॉलिवूड अभिनेत्री आणि खासदार कंगना रनौत यांच्या निवासस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी राष्ट्रसेविका समिती महिला शाखेचं आयोजन करण्यात आलं आणि या ठिकाणी या कार्यक्रमातील काही फोटोज कंगना यांनी त्यांच्या एक्स अर्थात ट्विटर अकाउंटवर पोस्ट केले. या फोटोमध्ये संघाच्या कार्यक्रमात दिसल्या सुनेत्रा पवार आणि अर्थातच त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. अर्थात पुढे यावर सुनेत्रा पवारांनी आता स्पष्टीकरण सुद्धा दिलंय. स्नेह मिलनासाठी बोलावल्यामुळे आपण तिथं गेल्याचं सुनेत्रा पवारांनी सांगितलं. शिवाय संघाच्या अनुषंगानं कार्यक्रम होता याची आपल्याला माहिती नव्हती असं सुद्धा सुनेत्रा पवारांनी सांगितलं. इथपर्यंत तर सगळं ठीक आहे, पण लक्षात घ्या की संघ आणि सुनेत्रा पवार हे समीकरण काही पहिल्यांदाच समोर आलेलं नाहीये. यंदाच्या म्हणजे आत्ता नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये जेव्हा बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी चुरशीची लढत होत होती तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सुनेत्रा पवारांना आपला पाठिंबा जाहीर केलेला होता. वैचारिक मतभेद विसरून त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपसोबत मिळून सुनेत्रा पवार यांच्यासाठी काम केलं होतं. शिवाय पार्थ पवारांचंही हिंदुत्ववादी विचारसरणी असणं किंवा भाजपवर वारंवार प्रेम दाखवणं हे विसरून चालणार नाही. parth pawar म्हणजे ajit pawar यांचे पुत्र यांनी श्रीराम मंदिर निर्माणाबाबत जेव्हा ट्विट केलं होतं आणि जय श्रीराम म्हणत जेव्हा ते भाजपच्या भाषेत बोलू लागले होते तेव्हाही अजितदादांसह पवार कुटुंबाची मोठी अडचण झाली होती. शिवाय सुशांत सिंह राजपूत प्रकरणी देखील नको ते बोलून आपलेच वडील ज्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत त्याच सरकारवर नामुष्की ओढावण्याचं काम हे पार्थ पवारांनी केलेलं होतं. अखेर पार्थ पवारांच्या अशा या सगळ्या वक्तव्यांना आळा घालण्यासाठी तेव्हा थेट मोठ्या पवारांना पार्थ पवारांना बालिश म्हणावं लागलं.
आणि आता Sunetra pawar पुन्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मंचावर दिसल्यानं एकंदरच पवार कुटुंबाचं म्हणजे अजितदादा यांच्या कुटुंबाचं भाजप आणि संघावरचं प्रेम दिसून येते. त्यावर स्पष्टीकरण देताना आज अजितदादा म्हणाले की माझी पत्नी कुठे जाते, कधी जाते याविषयी मला काही माहिती नसतं. पण खरंच हे पटण्यासारखं आहे का? कशावरून संघ आणि भाजपचं मन राखण्यासाठी अजितदादांची ही राजकीय खेळी नसेल? माझ्या बोलण्याचा अर्थ असा आहे की अजितदादा थेटपणे भाजप आणि संघाच्या जवळ जाऊन त्यांची विचारधारा जवळ करू शकत नाहीत आणि आपल्या पारंपरिक विचारधारेला धक्काही लावू शकत नाहीत, पारंपरिक मतदारांना लांबही करू शकत नाहीत, पण ते भाजप आणि संघाचं मनही मोडू शकत नाहीत. म्हणून कुठेतरी आपल्या पत्नी Sunetra pawar यांना यामधून हळूहळू पुढे करत भाजप आणि संघाच्या गुडबुक्समध्ये राहण्याचा हा अजितदादांचा प्रयत्न नसेल का? पाण्यात राहायचं तर माशाशी वैर करून कसं चालेल या विचारानं तर हा अजितदादांचा प्रयत्न नसेल? थेट अजितदादा अशा कुठल्याही कार्यक्रमांना उपस्थित राहू शकत नाहीत, कारण ते वारंवार सांगतात की आपण जरी भाजपसोबत असलो तरी आपली विचारधारा ही शिव शाहू फुले आंबेडकर यांनाच घेऊन पुढे जाते आणि आपण आपली विचारधारा सोडलेली नाही. पण पत्नी Sunetra pawar यांच्या माध्यमातून ते हा समतोल निश्चितच साधू शकतात. तुम्हाला काय वाटतं, आपली विचारधारा आणि भाजप वा संघाचं मन राखणं असं दोन्ही सांभाळण्यासाठीच अजितदादा हा समतोल राखतायत का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज सगळे कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. व्हिडिओ आवडल्यास, महत्त्वाचा वाटल्यास, अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.